पोर दिसना. पोरीची आई काय करते घरामध्ये अजून? चंपे, अ चंपे,
हा काय हो?
काय काय करते घरात सारखी?
अहो काय करते, काय भांडे घासत होते. हा मग काय,
हा काय? आणि पोर कुठे गेली?
पोर असेल घरामध्ये, दुसऱ्या रूम मध्ये असेलच ना.
पाहिले का त्या रूम मध्ये?
नाही आता बघितले नाही, बराच वेळ भांडे घासत होते ना.
मग तू पाहते कुणा का?
पाहते कुणाकडे म्हणजे?
मग
आता भांडे घासणं भांड्यांकडेच बघणार ना, काय आजूबाजूला बघणार काय?
हा ना?
काय तुम्ही पण खरंच.
मग पोर येणार नाही, मग मी केव्हा जरूर पाहतोय. हा
पोर इथं नाही
येणार नाही पोर. मी मला वाटतं तू कोण पाठवली का?
म्हणजे काय म्हणायचं? नाही, ती मला बोलली की मी मधल्या रूम मध्ये अभ्यास करते म्हणून.
म्हणजे बाहेर दरवाजा लावू का? काय बरं हे दरवाजा लावेल आहे की नाही?
अहो आता कॉलेजला जाते, तिला सगळं समजतं चांगलं वाईट काय आहे काय नाही.
हा काय?
हा.
येतोय लाड बर का. हा डोक्यावर मिऱ्या वाटेल तवाल्या तेव्हा तुला समजेल.
अहो काय तुम्ही असं बोलताय, पोरगी आहे तुमची ती.
हा फक्त मला काय, फक्त माझा पाय वाकडा तिकडे पडता दिसू दे, मग तो आका पाहतो.
हा
हा
तुम्ही अगोदर पनवती लावू म्हणजे असं काहीतरी होऊन जाईल ना मग, नाहीतर काय.
हा रे? हा मग घरामध्ये लक्ष ठेवायचं काम तो नाही काय?
हो आहे माझं घरामध्ये लक्ष, मी बघून येऊ का तिला एकदा?
तोंडवाशी हा ये पावणे वय झोपेल एक पाय घरात वय.
बघून येते तर त्याशिवाय तुमचं तोंड काय बंद नाही होणार माहितीये मला.
हा
बघून येते, थांबा.
जसं मोकरवाणी राहायचं, इकडे तिकडे हिंडायचं, काम धंदे नको करायला, काय नको. हे म्हणून मी भांडे कशीच होती.
हो अहो ऐकता का?
हा
अहो अहो, मंगल घरामध्ये नाही बिलकुल. मी ते दोन्ही रूम आहेत ना, ते मी चेक करून बघितलं, तिथं बिलकुल नाही ती.
हा, तू तर बरा अभ्यास करीत होती.
ऐका ना, मी काय बोलते, तुम्हाला कुठे जाताना ती काही फोन बिन तिने केला होता का तुम्हाला कुठे जाते म्हणून?
आता मला काय माहित कुठे गेली, म्हणजे ते मला विचारलं जाते कधी.
हो तुम्हाला विचारून जात नाही, पण ती मला म्हटलं की मी मधल्या खोलीमध्ये अभ्यास करते म्हणून. हा आणि कपड्यांच्या घड्या बिड्या घालते असं सांगत होती ती मला.
हा काय?
हा
गाड्या घातल्या का?
घड्या तर तिने घातल्यात, पण ती घरामध्ये नाहीये हो. जरा फोन लावून बघा, मंगलला फोन लावून बघा जरा, बघा ना ती कुठे आहे.
जाय पाय, कोणला कोण लावती
अशी कशी कुठे गेली?
फोन? स्विच ऑफ आहे.
परत परत एकदा लावून बघा ना.
काय आला ते एकदा दोनदा
अहो असं काय करता, लावा ना एकदा फोन, माझा जीव खूप घाबरलाय, प्लीज.
स्विच ऑफ पाहू घेणार. हा सोड
हा स्विच ऑफ आहे.
मुसत्या तोंडाची.
अहो बघा ना काय, तुम्ही मला नंतर हवे तेवढ्या शिव्या द्या.
हा काही नको पाहून आण वय पोर.
ऐका ना, मी काय बोलते, तिची ती सारिका मैत्रीण आहे, तिला तरी फोन करा ना एकदा.
कोणती सारी की
सारिका तिची ती मैत्रीण येत नाही नेहमी तेवढा अभ्यास करायला, तिला तरी फोन करून बघा ना.
तिकडे मारू दे तिला वय.
ओ करा ना, तुम्ही बाप आहात ना.
आपलं नाही येणार नाही लोकांना लावायची फोन आधी तिची बॉम्बाट्या करून.
मग ते कुठे गेले असेल? आणि आता दुपारच्या वेळेला म्हणजे फक्त माझंच कर्तव्य आहे का?
आता कुठे गेलीच आता तू पाय चौकशी करून.
मी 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 एकटीनेच मीच करायचं का? तुम्हाला काही करायचंच नाहीये का?
मग तुला घरात पाहत येत नाही व्यवस्थित का कुठं चालले काय झाली?
अहो
बाय माझंच काम नाही की.
अहो माझं लक्ष असतं तिच्याकडे, असं नाही की माझं लक्ष नसतं म्हणून.
आता इकडे कोणाला विचारायचं?
येतं ते सारे.
नाही नाही कोणाला विचारायचं? चला आता रस्त्यावर पाहू, चाल रस्त्याने.
मी काय बोलते, एकदा सारिकाला फोन करा, बघा ती आहे का. जर नसेल तर आपण तिला कुठेतरी बाहेर बघायला जाऊया. काहीतरी करा.
यायची सारिका ते का कुठून आणली सारिका? हे
तिची मैत्रीण आहे हो, तिची कॉलेजची मैत्रीण आहे.
हॅलो, हा मंगलचे पप्पा बोलतोय, बाबराव तात्या. मंगल येईल का का? नाही अहो ते दुपारपासून घरी नाही हो. हा तिच्या आई म्हणत अभ्यास करत होती मधीन, आणि काय करीत होती काय माहिती. हे मुसत्या तोंडाची भांडी देत होती बाहेर तिच्या. या
दुसरं कुठे गेली का विचारा जरा.
आता मला काय माहिती कुठं गेलं ते. हा काय गेलं आता या आवतासाठी का.
अहो बघा ना, तुम्ही उठा, तुम्ही उठा, आपण तिला शोधायला जाऊया. चला चला चला, कुठे गेली ती? अशी कधीच कुठे जात नाही, मला न विचारता.
थांब तिकडे रस्त्यावर पाहावं लागेल, चाल
चला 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 लवकर. काय कुठे गेली असेल ती? एकदा तिला फोन करून बघता का तुम्ही?
थांब दे. हे कोणी येते जाते त्याला विचारू. थांब, ये शिरपत आला बाय. ए शिरपत, अरे मी काय तू बाई पोर पाहिली का रे?
काय काय फोन नाही अच्छा
अरे अरे काय झालं दुपारपासून घरीच नाही बा.
गेलं होतं मैत्री का काय
मैत्रीला फोन केलाय पण मग ती दिसतानाच घरी काय करतो?
मग गेलं होतं शाळेत.
हा
कोण आहे?
ती आमच्या मामाची पोर आहे, ते लग्न झालं ते नेमकं चालली ते म्हणा तेवढं आणून घाला काय नाही, 8 दिवस होते.
हा का? किती दिवस झाले ते आलते? 2 दिवस मामाच पोर का?
मी काय बोलते, तोंडाला लावले तिच्या.
हा का? बर बर.
हा ते ना ते ऊन लागत ना, ते लग्नाला ते मेकअप लावली, लग्न आता झालं.
बाबा काय कार बाबा रे का तोंडाला तो बडवाची तू तू या
माझी मुलगी दिसत नाही.
आयला तुम्ही ना बघा, तू इकडे मोर उभी राह.
चावता साठी का तू? इकडे बाय थोबाड तोंडी.
मी काय होतो ऐक ना, आई ना पुरी ध्यान ठेवून एक कर्तव्य राहते.
हा कसं आहे शिरपत, बरोबर आहे की नाही?
हा पुरीचा कुठं पाय फरक लागला आई ना समजून सांगत राहते.
हा हा हा
हा? पण काय झालं माहिती का, तुम्ही दोघे तुरायला पेताड आणि ही बाहेर राहिली गप्पा खोर, पोर काय करते तुम्हाला हे कळतच नाही.
अरे भाऊ, अरे भाऊ मी काच पेतोय आता, बंद केले प्यायची. मी राहणार होतो झाडाखाली बसेल आणि ये आली गागत.
हम्म.
हा
पण कुणी घेऊन तर नाही गेलं मला.
आईला तर काय डोकं चालायला बाबा आता.
अरे पण लग्न बाकी असं नाही ना.
कुठं पावा आता सांगा.
चौघात तुझी चौपुरी ना चौघात
हा
मी काय बोलते, यांना आमच्या घरामध्ये बसून तुम्ही चला ना आमच्या बरोबर जरा पोरगी शोधायला.
कुठं नाही नाही
कुठं म्हणजे तो काय, तो कस काय, तो त्याच्या बाबाच्या पुरीला नऊ गायला चाललाय.
त्याच्या गाडीवर बसून, अहो त्याच्या गाडीवर बसून आपण शोधूया ना या बाईला घरामध्ये बस.
नाही नाही नाही, मला तिला नेणं गरजेचं आहे, तिला नेणं गरजेचं आहे, तुम्हाला नाही.
हा नाही नाही, त्याची बायको ते काय म्हणशील?
मग
हा
अहो पण एक तासाने काय फरक पडणार आहे?
हा
गाडीवरती शोधूया आपण त्यांना बसू दे घरात.
तुम्ही भाड्याची गाडी करा भाऊ, मला नका ताण देऊ. कारण मामाची पोर आहे, तिला जर अशी बसवलं तर ते एका मला म्हणते तुझ्या घरात काय घातली.
हा मग बरोबर आहे. मग लोक लय संशय घ्यायचे भाऊ.
हा बरं तुझ्या घरात ठेवली अशी, पण तुझ्या पोर चांगली का?
नाही बाय पोर तर लय झालाय.
हा तुझ्या पोर चांगले का?
नाही
अहो, काय बोलताय तुम्ही? हा असं बोलता का पोरीबद्दल?
कोणत्या पोरीबद्दल?
आपल्या पोरीबद्दल.
अरे पोरा पोरा बरोबर चाललंय तो आता ती पावली ठुली आहेस तो घरी 2 दिवस, पण तोय पोर सुईचे नाही बरोबर.
तुमचं ना
मग तिच्या नवऱ्याला मी काय उत्तर द्यायचं?
हा
तोंडच गटार आहे खरंच.
तिच्या नवऱ्याला मी काय उत्तर द्यायचं?
हा बघ
बोला मला माझा फोन आला पण लिखले का तुडून, लिखले का तुडून?
बरं चला आपण पुढे शोधूया.
बरं मी काय सरपंच ये पोच करू पण लवकरच ये.
मी काय म्हणतो बाबराव, 21 एकर जिल्ह्याचं दिवशी सोडून जाऊन मरते काय ते आहे.
थोडं पा सहकार्य कर मला तर. काय ए बाबा लोक का मला काय नाव ठेवील तो आईला म्हणजे
अहो असं करता, जान जॉन पोरगी आहे ना आमची, असं काय करताय?
जान जवान आहे तू, बारीक होती कोणाची.
आईला तो तोंडाला काय आड आहे का?
नाही नाही, पण सगळी सगळी चूक तुझ्या बायकोची.
इची इची हिला आता घरात नेऊन ठोकितो आता मी.
हा तुला काय पैसेच घ्या पोर.
हम्म?
नाही हो, जा तुम्ही. एक तर काय मदत नाही करू शकत तर काय बोलू पण नका जास्त, जा.
हम्म?
हायला वाईट आलं बोलू नाही पा पा कर किती पा.
चल भाऊ शिरपत ये भाऊ. नाही पाहतो आम्ही.
हा ते ना बघा कुठं जर गेली तर संध्याकाळ पोहोच घर येतच असं ना.
येते पण ते आम्हाला सांगून नाही गेले आज.
काय झाले
कॉलेजला जायची तर रोज विचारून जायची.
आजकालची पिढी ना भाऊ बिघडून गेली, बिघडून.
लय लय नाही आई बापाला विचारे ना, कोणाला विचारे ना कोणी.
ओळख नाही राहिली कोणी कोणाच ग. हा लोकांनी बारला सोडली, पोरांनी बारला सोडल्या,
बास कसं बोलला, मर्यादा ओलांडली आता, मर्यादा पार.
लाज सोडलं, लाज येऊ का?
बरं ये शिरपत तू ये
हा आलो मी परत.
लवकर आला तर ये मदत करू लागायला, ये लवकर. हा
हा.
आता कोणाला आता विचारायची?
कुठं आपण तिकडे तिकडे जायचं का बघायला?
आता काल तिकडे जाते चाल. रोड लोक काय केलं आपली आपली
आपण पोलीस कंप्लेंट करूया मग, असं करूया की हरवलं.
आपली इज्जत घालते काय की रस्त्या उभा राहून. ते गंगारामला त्याला विचारू पाहू तो.
अरे या ह्यो एक कधी येतोय काय माहिती, फोन तरी उचल लवकर. रम्या काय रे, किती वेळ असं वाट बघायला होता? पिक्चर संपून जायचा, कधी जायचं आपण? हा बर बर, ये लवकर ये.
काय रे, काय करा काय पिक्चर झाला
हा काय नाही. हा
कुठं?
टॉकीजला आपल्या.
हा काय कोणाला फोन केला?
हा ते रम्या नाही बाई आपला, रम्यान मी चाललो, तुम्ही इकडे काय?
हा रम्या, त्याला लय पिक्चरचं नाद आहे रम्याला.
मग त्यो आणि मी आमच्या दोघांची जोडीच आहे बाबा, सोडतच नाही.
अरे हा नवीन पिक्चर आला का तुम्ही सोडतीस नाही.
अहो पहिले जे विचारते विचारा ना.
अरे हा ते बाहेर झाला.
काय
अरे ते माही पोर पाहिजे का रे का?
तुझी पोर मंगल का बरं, काय झालं
हा अरे ते ना सकाळपासून घरीच नाही.
सकाळपासून?
हा दुपारपासून.
दुपारपासून.
काय म्हणतो?
हा बा बायकोला म्हटलं ती म्हणा घरात आहे, आणि घरात पाहायला लावली तर घरात नाही.
कुठे दिसली का तुम्हाला इकडे?
ये बरं मी होते भांडे कशी.
हा का?
आणि सांगा
मी आता बघितलं रे.
कुणा
आता
हा आता.
इकडं कुठे?
कुठे आहे मग, कुठे?
अरे इथं नाही, मोटरसायकल वर गेली ती.
मग कोणाच्या
मोटरसायकल?
हा ते
गॅप मोटर? आम्ही तर रोडच उभं आहे.
आणि एकटंच आपण फिरतोय नाही
नाही नाही, पण आम्ही रोडच उभं आहे ना, चेक करतोय गाड्या.
हा गाडी चेक करतोय का?
हा
अरे आता तर ते शिरप्याच्या गाडीवर बसून गेली.
काय?
शिल्पा?
हा
ए, ए.
ती मामाची मुलगी होती त्याच्या.
त्याच्या मामाची पोरगी 9 गाड्या घालायचो.
हा
बोंबला, मामाची पोरगी त्याच्या.
हा
हो, आम्हाला तसंच सांगितलं ना त्यांनी.
त्याच्या मामाला पोरगीच नाही.
तुला काय माहिती?
आता त्याच्या घरी मी जातो येतो, त्याचा मामा मला माहिती आहे. त्याच्या मामाला फक्त 4 पोर आहेत मामाला त्याच्या फक्त.
त्याचा मधला बाबा आहे, मधला
नाही बरोबर बोल.
मधल्या बाबाची पोर आहे ती.
अरे नाही रे, मधला मामा नाही, फितला मामा नाही.
तीन बाबा होते त्याच्या बाहेर, मोठा वारला, मधला राहिला आणि तो कालचा मेला शेवटचा.
हा हा हा. अरे मामाला त्याच्या पोरगी नाही बाबा, तू का बाबा असा करायला लागलाय?
अहो बरोबर बोलतायत ते. त्याला पोरगी नाही मामाला बिलकुल.
हा तुझी पोरगी आहे ना, मस्तपैकी साडी बिडी नेसून तोंडाला स्कार्फ बांधून, लाल स्कार्फ
हा
बरोबर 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 असंच होते त्याची
होता.
अरे पण मला एक शंका यायची, बरोबर बरोबर बरं शिरप्याने चाट मारली, पण ती पोर मामाची पोर होती त्याची, बरोबर ना?
बाई बसलेली.
हा
पण तिने कमीत कमी म्हणायला लागत होतं ना कसं. हा आताच्या पोरी लय बिघडल्या काही, तू शब्दच बोलली नाही रे,
हा ना,
आपण आवाज ओळखू म्हणून.
आहे ना?
बोलली असती तर तुम्हाला आवाज कळला असता.
आणि जर त्याच्या मामाची पोर अशी अशी बोलली असते ना.
मग ती म्हणली असती ना बाबा असेल कुठं, नाही तर येईल घरी, काहीतरी म्हणली असती.
हा ना, हा
अरे पण आता मग काय करायचं? कंप्लेंट
तो पण येडा कसा काय?
आयला, पण माझ्या शिरप्यावर विश्वास ना रे. शिरप्याच्या गाडीवर काल जाईल पण.
अरे ते हॉटेलला जेवायला गेली होती मटण खायला.
काय
हा का?
हा तुला एवढा पण सांगतो, त्याच्याकडे पैसे नव्हते शिरपाकडे, त्यांनी मला 1000 रुपये मागितला. हे बघ तुला खोटं वाटल, मी आता 1 तास झाला त्याला 1000 रुपये पाठवलं. हे बघ शिरपा आहे का 1000 रुपये.
अच्छा. असं केलंय काय?
हा
पाय बर थांब थांब, आता गेले रे, येईलच ना घरी शिरप्या, मग बघू त्याच्याकडं.
आता काय करायचं?
आता दरवाजातच थांब, आणि ती आली ना तिच्या तोंडाचं खोलून बघ, तेव्हा तुला कळेल तुझी पोरगी कशी आहे.
ठीक आहे चला आपण घरी तिची वाट बघूया.
चल हा चल, येऊ का मॅडम?
चला.
चांगलं आहे बाबा, स्वतःची पोरगी ओळख ना. जाऊ दे मरू दे, मला काय करायचं, मला एक तर पिक्चरला जायचंय. अय्यो कवा राम्या येतोय. नाही मीच एक काम करतो, पहिलं जातो तिकीट काढून घेतो.
आला शिरप्या.
ला ला रे ला रे ला.
ए शिरपत
ओ थांबा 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 थांबा.
सापडली का नाही पोर?
नाही रे अजून का रे?
आता आईला काय पोर हा
तू इकडे कुठे चाललाय?
हा
इकडं.
तिला आहे ना, तिचा नवरा गेला कामाला, तो म्हणे आजच्या दिवस तुम्हाला कसं राहू दे म्हणा अजून.
हा हा कामाला कुठे आहे तिचा नवरा?
मिलिटरी ते.
हा का?
मिलिटरी मध्ये
हो, आर्मी ते.
आणि तो का ठेवली का ते?
जरा तोंडावरच काढा तिच्या, तोंडावरच काढा ना.
नाही नाही नाही. हा? नाही ते ते तोंडावर नाही काढी ती, ती लय लाजती, खूप लाजती.
ये का पैसे का धंदे करायचे?
काय ते
हा काय का तोंडावरच काढ.
बाय न्यायच्या आणायच्या, हॉटेलला जेवू घालायचं.
काय ते? हा, बाई, हा, बाई, ए, ते ते
हॉटेल
अहो ही मंगल आहे आपली.
ते.
मी तुझे पुढचा काढला भवानी.
काय काय अय तू इकडे रे खाली.
हा बोलीस की अभ्यासाला मधल्या रूम मध्ये, मधल्या रूम मध्ये. हा?
तुझ्या आईचा नालायक धर तू शिका का पण येत तू शिकला?
आई मारू नका. बघा ना ही, बघा हिला.
काय
मला तर बोलले ही साडी पण कोणाची घातलीस, कोणाची घातली साडी सांग.
थांब.
हा त्यांनी कोण त्यांनी?
अगं मला त्यांनी घेऊन दिली. हा.
म्हणजे
दोन मुलांचा बाप याच्यासोबत काय करतेस तू?
म्हणजे तो दोस्तीच कुस्ती केली का? म्हणजे महापुरुषी.
बाबा नको मारू, आई नको मारू ना ग.
अरे लाज वाटवाय तुला लाज. मी तुला रस्त्यावर पाहू विचारलं का नाही? हा हा
बाबा त्याचा हात सोडा तुम्ही, पहिले हात सोडा.
काय हात सोडा? तुझा हात कसं सोडत नाही मी बघ.
अय तुला कापूनच टाकेल आता. हा काय का पण शिकला चाटा मारायच्या या बाया न्यायच्या उलट्या पालट्या मारायच्या.
काय
हा आणि
नाही ते बघ.
हा मामाची पोर नाही काय काय
जेवायला आमच्या घरी जेवण नव्हतं काय?
नाही नाही.
पैसे घेतले तू 1000 रुपये हॉटेलला जेवायला घेतले का नाही?
हा
फोन पेला मारले ना त्यांना. हा मग आता जेवण आला ना?
जेव्हा पंचवटीला गेलतो आम्ही.
हा बरोबर ना.
पंचवटीला मग तुम्हाला दुसऱ्या पोरगी दिसल्या नाही, माझीच पोरगी दिसली काय?
मग मग मी तुला रस्त्यावर भेटलो, आम्ही दोघं नवरा बायको, तेव्हा तू काय म्हटलं मला?
काय
मामाची पोर नेऊ घालायला चाललोय. हा ही मामाची पोर होती का? काय
तुम्ही ना तर मी तुम्हाला मामा नाही म्हणत का? तुम्हाला मामा म्हणतो का नाही?
मामा
बाबराव मामा म्हणतो का नाही? बाबराव मामा तुम्हाला नाव हाक मारली कधी?
आमचीच पोरगी तुम्हाला दिसली का? तुम्हाला आमची
नको नाही मारू नको.
मामी मामी मारू नका.
तू आता
अभ्यास कर, अभ्यास कर, अभ्यास कर. हो, इकडे हो. आता हिला ना घराच्या बाहेर अजिबात काढायची नाही, समजलं ना?
तू आता तिकडे काही जाळ कर, तू घरात घाल.
मामी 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 तिला मारू नका.
हा
नाही मारू नका बघा, तुम्हाला म्हणू का याचं चांगलं थोबाड फोडून हिला.
मामा मामीला सांगा ना,
आता काय तो आम्हाला पुढे तो मामाच म्हणतोय मला पाहिजे.
नाही तिला ना मी आता ना कोंडून येते.
अगं तो झाल्यापासून मला मामाच म्हणतोय.
मामा म्हणतोय ना.
हा
मला त्यांच्यासोबत लग्न करायचंय, लग्न करायचंय मला त्यांच्यासोबत.
अरे काय अगं तुझं काय लोक काहीच इथं थोबाड फोडायचं.
मला दुसरी बायको करून घ्यायची.
दुसरी बायको? अहो पण तिचं वय नाही अजून, असं काय करताय तुम्ही?
आता आता कधी वयात करताय?
पण बाच्या अरे पण तो तिचा आता जोड नाही बसत. हा तो लग्न व्हायले.
तुम्हाला सांगू मामाची पहिली बायको केली नाही, इतके काळे पोरं झाले नाही, मला शोभती नाही.
हा
अहो तुम्ही आता कायच आहात ना,
मला डोळी बायको कारण मी डोळे पोर होती, हाताला धरून गावात फिरवत होती.
अरे पण मला एकच नाही वाणिकिनीची.
बस देऊ टाका मला काय
हा
देऊन टाका.
देऊ टाका.
हे बघ आता पण जे झालं ना ते सगळं ठीक आहे.
अरे पण सवती नको, सवती नको, सवती नको रे.
नको बरं मी काय म्हणतो, ते खरं तू वस्तू राहिली दिली एक,
कोणते
कसली वस्तू?
तो मोबाईल दिली, मोबाईल चार्जिंगला लावलाय ना, तर आम्ही घेऊन आलो पाहिजे.
हा राहू दे, आपण घेऊन काय?
काय नाही आता काय करतो तू एकटा जाय या तर मोबाईल घेऊन ये.
नाही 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 नाही. हा
हा
बरं आणून द्या तुमच्या घरी.
चला मी हिला कोणतो तोपर्यंत चल.
मोबाईल आणून दे. आणि आता परत अशी उद्या करू का? आता बाचा बरोबर सोडले तुला.
हा
या नालायक ते का. आणि मामा मामा म्हणतो आणि बसल्या बसल्या मामाची पोर घेऊन पळतो काय?
घेते का नाही ड्युटी येत मामा?
काय नाही ठीक आहे.
हा
तो मा नाक खाली केलं होतं आता माहिती का?
तुम्हाला रोज खांबा पाहिजे.
आता त्या काय करायला माहिती झालं काय काय साऱ्या गावात करायला बसलाय. ते गेले पिक्चर पाहायला आता तो राम्यान तो माहिती का?
अरे म्हणजे
त्या आल्या त्या पिक्चर टाकी सगळे सांगेल बाबाची पोर पळाली, बाबाची पोर पळाली.
त्यानं मला फोटो काढला ना टूट येत असता नाही,
हा मग आता घे टोकू तवाले पण मावाले पण.
मला काय फरक पडत नाही मामा.
हा तुला काय बियावे पण घालायची तुला मावाली आहे ना.
नाही काय मामाच आहे ना एवढं काय.
तर आलाच परत मामा का परत.
चला चला तुम्हाला नाही केलं, चला चला तुम्हाला इंग्लिश पाहिजे, चला.
ए, काय माणूस आहे तू.